हा जो महामार्ग आहे तो अनावश्यक आहे, गरजेचा नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर विनाकारण आर्थिक बोजा टाकणार आहे. कोकणाच्या बाबतीत विचार केला तर पर्यावरणाचा ऱ्हास करणारा आहे, जंगलाचा ऱ्हास करणारा आहे आणि इथल्या भूमिपुत्रांच्यावर अन्याय करणारा असा हा महामार्ग आहे. कोकण आधीच कोल्हापूरला वेगवेगळ्या 7 मार्गांनी जोडलेला आहे, नवीन मार्ग करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळं कुणालाही नको असलेला हा महामार्ग करण्याची गरज नाही, म्हणून याला आमचा विरोध आहे.
तुम्ही कोकणात येऊन विरोध करताय, मात्र कोल्हापूरमध्येच ह्याच शक्तीपीठसाठी समर्थनार्थ मोर्चा निघतो, काय सांगाल?
खरं तर हे जे मोर्चे निघत आहेत ते मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीत जाण्यासाठी हे मोर्चे आहेत. जाण्यासाठी हे मोर्चे आहेत. जे मोर्चे निघाले त्या मोर्चेकऱ्यांनी सांगावं की संभाव्य बाधित यादीमध्ये त्यांचं नाव आहे का, त्यांचा गट नंबर जातो का? समर्थन कशासाठी करता?